फॅमिली बरं आहेत का सगळे? काय चालले आहे? बाजार घेऊन आले बघा. लई बाजार आणला ना. एक कांदा आणले 2 किलो, वांगी आणल्या, कोथिंबीर आणली. आता कोथिंबीर स्वस्त झाल्या, त्यामुळे आता कोथिंबीर वड्या वगैरे तुम्ही करून खाऊ शकता. भरपूर स्वस्त झाले. बाकी सगळी भाज्या महागच आहेत. तरी टोमॅटो आता जरा स्वस्त झाले. आज बाजारात तरी 30-30 रुपयाने किलो टोमॅटो होते. 30 चांगले असेल तर 40. परत कुठल्याही भाज्या घ्या, 40 रुपये 30 रुपये पावशेरच्या खाली भाज्या नाही आहेत. लई महाग आहेत भाज्या. तुम्हाला दाखवते, कारण माझ्या इथं जवळच बाजार, शुक्रवारचा बाजार पण असतोय, माझ्या घराच्या समोरच असतोय बाजार. परत आज मंगळवारचा पण माझ्या दुकानासमोर असतोय. शुक्रवारचा असतोय ते घरासमोर असतोय आणि मंगळवारचा असतोय ते माझ्या दुकानासमोर असतो. त्यामुळं आणि येता जाता भाजीवाला एक बसलेला असतो, त्यामुळे जादा काय भाजी खरेदी करत बसत नाही मी. जेवढं लागते तेवढंच आणते, कारण फ्रीज नसल्यामुळं खराब होते भाजी लवकर. दाखवते तुम्हाला मी भाजी. बघा, 40 रुपये किलोनं कांदा मिळाल्यात होते. कांदा अजून 30 रुपये किलोनं वगैरे होते. मी काय आणलं नाही, कारण आपल्याला पटकन कापून पटकन करायचं असते, 5-10 रुपये इकडं तिकडं. आणि हे बघा, वांगी पावशेरला फक्त 6च बसलेत, ते पण 25 रुपये पावशेर मिळाले मला. ते पण बघा, आता ही डाग काळे काळे डाग पडले नाही, त्यामुळं उद्या सकाळी याला करायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. हे एवढं आणले आणि एक मेथीची भाजी आणल्या. मेथी नाही, सॉरी, कोथिंबीरची पेंडी एक आणली आहे बघा. कोथिंबीरची पेंडी छान मिळाली 10 रुपयाला बघा, केवढी मोठी आहे. आपली मुलं वड्या वगैरे खात असतील, घरातल्या मोठ्यांना वड्या वगैरे आवडत असतील तर आता करून घाला, कारण परत नंतर एक आता मी मिरची जेव्हा चटणी म्हणजे आपला घरचा मसाला असतो तेव्हा चटणी तयार केली, त्यावेळेला हीच कोथिंबीर पेंडी मी 100 रुपयानं आणली होती. याच्यापेक्षा बारकीच होती कोथिंबीर, 100 रुपयानं आणली होती. आणि आता ही कोथिंबीर 10 रुपयाला मिळायला लागल्या. बाकी सगळ्या ह्या भाज्या महाग आहेत, जे आपण करतो ते भाज्या महाग आहेत. भाजीला आमटीला जे करतो ते. बाकी मग पालेभाज्या स्वस्त झाल्यात, कारण पालेभाज्या या दिवसात कुजतात ना पाणी लागून, त्यामुळे ह्या स्वस्त झाल्यात. आणि टोमॅटो परवा दिवशी मी 60 रुपये किलोने आणले होते आणि आज बाजारात 30 आणि 40 रुपये किलोने होते. बघा, तुमच्या इकडं कसं काय आहे कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कांदा पण महाग आहे, टोमॅटो आता जरा स्वस्त झाले, 100 120च्या आसपास गेले ते टोमॅटो, आता नाही तेवढं. चला मग बाय. सकाळी उठ.